नमस्कार मंडळी, Sailaxmi_Recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खूपच सोपी, चविष्ट आणि पौष्टिक वालाच्या शेंगाची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी स्वच्छ निवडून वालाच्या शेंगा मोडून घेतल्या दोन भागामध्ये आणि हे दोरे निघतात ना त्याचे, ते पण साईडला काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा निवडून घ्यायच्या शेंगा. आता एका पातेल्यामध्ये हे शेंगा टाकून घ्यायच्या. पाणी टाकून घ्यायचं शेंगामध्ये. आता चांगल्या शेंगा धुवून घ्यायच्या. इथे मी एक लसणाची कुडी घेतली, तिला चांगलं फोडून घ्यायचं हाताने. आता एका कढईमध्ये तेल टाकायचं थोडंसं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की त्यात मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे चांगले भाजले की त्याच्यामध्ये एक चमचा ठेचलेला लसूण टाकायचा. लसूण चांगला तेलात मिक्स करून घ्यायचा. लसूण थोडासा ब्राऊन कलरचा झाला की त्याच्यामध्ये वालाच्या शेंगा धुतलेल्या टाकायच्या. शेंगा चांगल्या तेलामध्ये परतून घ्यायच्या एक दोन मिनिटं. शेंगा चांगल्या तेलात परतल्या की एक चमचा लाल मिर्च पावडर टाकायची, एक चमचा गरम मसाला टाकायचा, एक चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा परत आणि एक चमचा सब्जी मसाला. आता थोडीशी हळद टाकायची. मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे. शेंगा चांगल्या परतल्या की एक चमचा मीठ टाकायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी एक चमचा घेतलाय. आता मीठ पण चांगलं मिक्स करून घ्यायचं शेंगामध्ये. दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा. शेंगदाण्याचा कूट जास्त मोठा पण नाही ठेवायचा आणि जास्त बारीक पण नाही करायचा, मध्यमच ठेवायचा. सुक्या भाज्यांमध्ये छान लागतो. आता चांगलं परतून घ्यायचं.
आता थोडं पाणी शिंपडायचं ह्याच्यामध्ये, चांगलं परतून घ्यायचं. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची ह्याच्यामध्ये. कोथिंबीर बी चांगली मिक्स करून घ्यायची. आता झाकण ठेवून आठ दहा मिनटं शिजवून घ्यायची भाजी मीडियम गॅसवर. भाजी शिजली, आता झाकण काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता भाजीचा कलर चेंज झालाय. आता चांगली एकदा परतून घ्यायची भाजी, म्हणजे खाली चिकटलेली असेल तर निघून जाईल. तुम्ही बघा भाजी किती छान झाली. परत एकदा कोथिंबीर टाकायची. तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मला भाजीमध्ये खूप जास्त कोथिंबीर आवडते त्याच्यामुळे मी टाकली. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. वालाच्या शेंगाची भाजी तयार आहे. ही भाजी भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत पण खूप छान लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याकडे वालाच्या शेंगाची भाजी कोणत्या पद्धतीने बनवतात ते नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.